नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण अशा प्लॉटमध्ये आलेलो आहोत की या वर्षी संपूर्ण महाराष्ट्रात पावसामुळं अतिशय बिकट परिस्थिती होती द्राक्ष बागायतदारांमध्ये. एप्रिल महिन्याच्या शेवट किंवा मे महिन्यातच पावसाला सुरुवात झाल्यामुळं बऱ्याच बागांमध्ये गर्भधारणा झालेली नव्हती, काडीची मॅच्युरिटी झालेली नव्हती. तरी देखील अशा प्रतिकूल परिस्थितीमध्ये मात करत आपल्या शेतकऱ्यांनी बघू शकता तुम्ही कशा पद्धतीनं प्लॉट हा सांभाळलेला आहे. सध्या आपण सुपरच्या प्लॉटमध्ये आहेत, तर या प्लॉटमध्ये हा प्लॉट आता जवळपास विरळण्यासाठी तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता एका काडीला 4 ते 5 घड या ठिकाणी तुम्हाला दिसतील. हे बघा, दाखवा, 1 2 3 4. तसंच इकडे सुद्धा पहा मित्रांनो, 1 2 या ठिकाणी 3 4 5 1 2 3, म्हणजे साधारणतः प्रत्येक काडीला 4 ते 5 घड आहेत. तर आपण विरळणी करताना साधारणतः प्रत्येक काडीला या ठिकाणी 2 घड ठेवणार आहे आणि बाकीचे इतर जे घड आहेत ते काढून टाकणार आहे. आपले शेतकरी यांनी कशा पद्धतीनं प्लॉट सांभाळला आहे आणि कशा पद्धतीनं या ठिकाणी माल आहे हे जाणून घेण्यासाठी आपण त्यांच्या शेतात आलेलो आहोत. तर जाणून घेऊया त्यांचं थोडंसं मनोगत. सर,
लक्ष्मण नवनाथ देवकुते, राहणार पिंपळगाव, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर.
ही व्हरायटी कोणती आपली?
ही सुपर सोनाका.
आणि छाटणी कधी झालेली आहे?
छाटणी 6 नोव्हेंबर.
म्हणजे साधारणतः आता जवळपास 20 दिवस झालेले आहेत.
हो.
आज तारीख आहे 26. आता विरळणीला प्लॉट तयार झालेला आहे. तर आम्ही आल्यानंतर ना त्यांनी स्वतः शेतकऱ्यांनी एक झाड या ठिकाणी डेमो म्हणून विरळणी केलेलं आहे. तर या झाडावर साधारणतः सगळी विरळणी केल्यानंतर तुम्हाला किती घड दिसलेले आहेत?
तसे 92 गड आहेत. एका काडीला जवळपास 2 गड ठेवलेत, बाकीचा माल काढून टाकलेला आहे खाली.
बर बर. आणि झाडावर काड्या किती आहेत साधारणतः?
काडी 50 आहे.
बर बर.
45-50.
बर बर. साधारणतः 45 ते 50 काड्या आहेत. प्रत्येक काडीला 2 घड या ठिकाणी ठेवलेले आहेत. जवळपास या झाडाला 90-92 घड अतिशय चांगल्या प्रमाणात तुम्ही बघू शकता कशा पद्धतीचा घड आहेत, एकदम सशक्त घड आहेत. खूप चांगल्या पद्धतीचा प्लॉट यांनी युवा शेतकऱ्यांनी सांभाळलेला आहे. महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी द्राक्ष बागांना माल पडलेले नाहीत आणि बऱ्याच ठिकाणी जिथं माल पडलेत तिथं घड जिरणे किंवा बऱ्याच अडचणींना सामना करावा लागतोय. तरी देखील अशा परिस्थितीत योग्य मार्गदर्शनाखाली या ठिकाणी या शेतकऱ्यांना खूप चांगल्या पद्धतीचा प्लॉट सांभाळलेला आहे. दिलेली माहिती आवडल्यास आमच्या पेजला फॉलो करा, या व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.